विक्रोळी पूर्वेकडील कन्नमवार नगर पोलीस स्टेशन हद्दीतील हायवे परिसरात खळबळ उडाले. कारण आहे, भाजपचे ज्येष्ठ नेते किरीट सोमय्या यांनी अचानक पाहणी दौरा करत अनाधिकृत कोस्टल तवा हॉटेल आणि त्याच भागातील अनेक बेकायदेशीर गॅरेजवर थेट कारवाईची मागणी केली आहे. हायवे शेजारी सुरू असलेल्या या अतिक्रमणांमुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून वाहतुकीस अडथळा, अस्वच्छता आणि कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नांवर सोमय्या यांनी थेट आवाज उठवला. या पाहणी दरम्यान त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांसोबत संवाद साधत याबाबत त्वरित कारवाई व्हावी अशी ठाम मागणी केली आणि त्यानंतर विक्रोळी पोलीस स्टेशनमध्ये भेट देऊन रीतसर तक्रारही नोंदवली आहे. या सर्व प्रकाराबाबत भाजपचे ईशान्य मुंबईचे जिल्हाध्यक्ष दीपक दळवी यांनी अधिक माहिती दिली आहे. या भागातील स्थानिक नागरिकांमध्ये यामुळे अस्वस्थता दिसून आली असून भाजप नेत्यांच्या हस्तक्षेपामुळे अखेर बेकायदेशीर धंद्यांवर लगाम बसेल अशी अपेक्षा निर्माण झाली आहे. विद्या अमृतकार, शहर मुंबई.